तोळशी गाव सोडल्यावर आपल्याला नागाव व हे समोरचे दुसरे गाव लागलेले आहे व येथूनच आपल्याला जायचे आहे सरळ आपल्या गडाकड.
भैरवनाथाचे मंदिर आहे व भैरवनाथाच्या मंदिरापासून आपणाला गडावर जाण्यासाठी मार्ग व्यवस्थित आहे, हे पाहू शकतो. या ठिकाणावरून आपणाला गडावर जायचं आहे. मंदिरामध्ये आपण आल्यानंतर जाऊ, प्रथम गडावर जाऊन येऊ. हे भैरवनाथाचं मंदिर आहे व या पायऱ्याने उतरून आपणाला समोरच्या भैरवगडावर जायचं आहे. तर चला, ही कोकणातून आलेली वाट आहे अशी व आपणाला असं गडावर जायचं आहे. हा एक बुरुज व्यवस्थित आहे व इथून पुढं आपण गडावर जाऊ. या अशा पायऱ्या पाहायला भेटत आहेत इथे. हे पहा, व इथून पुढं गडावर जायचं आहे. हे पहा, इथे एक बुरुज पाहायला भेटत आहे. असे दोन बुरुज. बुरुज पाणी टाकी वरच्या बाजूला आहे. हे पहा, अशा मार्गातून जायचं आहे आपणाला. हा दरवाजा, हा असा नजारा पाहायला भेटत. गडावरचे दोन आहेत इथं. हे पहा, पाण्याचं टाका भैरवगडावरचं.
एवढा आतमध्ये आहे. भैरवगड पाथरपुंज सातारा या ठिकाणचं हे पाणी टाका आहे. या ठिकाणी आपण आता आहे हे पाहू शकतोय, असं पाणी टाका आहे. या बाजूला थोड्या पायऱ्या आपल्याला पाहायला भेटत आहेत, दोन तीन अशा कोरीव पायऱ्या, हे थोडं बांधकाम. आता आपण गडावर जाऊ. या ठिकाणी थोडीशी तटबंदी पाहायला भेटत आहे. गडावर जाऊन येऊ 10 मिनिटात. ते भैरवनाथाचं मंदिर समोर, पूर्ण अपोजिट साईडला आपण आता आलो आहे गडाच्या. हे पहा, हे समोर भैरवनाथाचं मंदिर आहे व हा गडावर पूर्ण आपण आता गड पाहिला आहे व आता आपण परतीच्या प्रवासाला निघत आहोत. चला, भैरवगड सातारा. भैरवगडाची टाकी व समोरचा भाग पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. तर चला, हा खालचा भाग पाहिला तर सुंदर आपल्याला पाहायला भेटत आहे. असा व्यवस्थित आहे, जरूर आलं पाहिजे या किल्ल्यावर. या ठिकाणाहून परत आपण या महादरवाजापाशी पोहोचून गेलो. हे पहा, असा महादरवाजा. हा दरवाजा पाहून आपण आता पूर्ण गड पाहून आलो. आता आपण निघू माघारी. हे पहा, असा दरवाजा, हा महादरवाजा आहे. आणि महादरवाजाच्या वर गेल्यानंतर या अशा रस्त्याने जाऊन पाठीमागं जायचं आहे लास्टला. त्या ठिकाणी पाण्याचं टाका आहे. अशी इथं माहिती लिहिली आहे, बुरुज व पाणी टाक्याकडे जाण्याचा मार्ग. भैरवगड आपला आतापर्यंत तिसरा भैरवगड झाला आहे. पहिला जो आहे तो आपण कोतळ्याचा भैरवगड केला नगर जिल्ह्यातील. त्याच्यानंतर आपण केला तो मोरोशीचा भैरवगड केला व आता हा पाथरपुंज. आपले असे 3 भैरवगड झाले. अजून 3 बाकी आहेत. त्याच्यातील एक आहे नगर जिल्ह्यामध्ये शिरपुंज गावामध्ये, दुसरा जो आहे तो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भैरवगड नरवडेचा. आणि तिसरा जो बाकी आहे तो आहे वारीचा भैरवगड, अकोला जिल्ह्यात. असे एकूण 6 भैरवगड महाराष्ट्रात आहेत. हे आपण पाहू शकतो. असे हा दरवाजा असावा त्या काळचा, व्यवस्थित असा दिसत आहे. बुरुजापाशी पोचून गेलो परत आपण. आता परत मंदिरापाशी पोचून जाऊ. हा बुरुज पहा, पुन्हा एकदा त्या बुरुजावर जाऊन येऊ आणि जवळचं बुरुजावरून विहंगम असे दृश्य पाहून घेऊ. हे पहा, हा असा बुरुज आहे, त्याला पायऱ्यासुद्धा आहेत या बाजूने येण्यासाठी. व गडाचा माथा असा गडावर जाण्यासाठी मार्ग आहे. भगवा टोलाने फडकत आहे आपल्या या ठिकाणी. चला, भैरवगड पाथरपुंज डन. या ठिकाणी एक महाराजांची मूर्ती बसवण्यात आली आहे व आता आपण भैरवनाथ मंदिरामध्ये दर्शनासाठी जाऊ. भैरवनाथ मंदिरात आपण पोचून गेलो. भैरवनाथाचे मंदिर, सुखाई देवी आपल्याला असं पूर्ण पाहायला भेटत व्यवस्थित. जोगेश्वरी देवी, भैरवनाथ, वाघजाई, लक्ष्मी देवी व विठलाई देवी अशी मंदिर आहे त्या ठिकाणी. भैरवनाथ मंदिर, सातगाव.
भैरवगड हा गड माझा 455 नंबर किल्ला आहे व आता दौऱ्याचा एंड पण इथेच झालेला आहे आपला. एकूण आपला स्टार्टिंगला आपण 10 दिवसाचा दौरा करणार होतो, त्यावरून 5 दिवसाचा आला, 5 दिवसावरून 4 दिवसाचा आला आणि शेवट आता आज निघालेला आहे तिसऱ्या दिवशी. व dategad जमला तर आपण dategad करणार आहे, नाहीतर परतीच प्रवासाला निघूया. साताऱ्यामधील पाथरपुंज भैरवगड हा माझा 455 नंबर गड आहे.
समोर पाहू शकतो भैरवगड. हा भैरवगड आहे. पूर्ण भैरवगडाचे आपण सफर केले आहे व आता आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे. वरच्या बाजूस पाहिलं त्याही ठिकाणी थोडीफार तटबंदी आपल्याला पाहायला भेटत आहे गडावरून. या ठिकाणी वास्तू पाहिल्या तर अशा दिसत आहेत आपल्याला. अजून पाहू आपण काय भेटते का पाहिला. महाराजांची मूर्ती आपण पाहिली, त्या ठिकाणी थोडे अवशेष आहेत. ही महाराजांची मूर्ती व इथे आपल्याला असं पाहायला भेटत आहे.
आता आपण आपल्या भैरवगड पासून परत परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. येथे माहिती दिलेली आहे चांदोली राष्ट्र उद्यान व भैरवगडची. याला पॉज करून नक्की वाचावे.